नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमतला उसाची ट्रॉली उलटून अपघात. परभणी रोडवरील रेल्वे पुलावरील घटना, जीवितहानी टळली. पूर्णा सहकारी साखर कारखान्याकडे जात असणारी डबल ट्रॉली ट्रॅक्टरची एक उलटल्याने अपघात झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. हा अपघात परभणी रोडवरील रेल्वे पुलावर झाला. सध्या वसमत तालुक्यातील पूर्णा सहकारी साखर कारखाना, टोकाई सहकारी साखर कारखाना, एक खाजगी कारखाना यासह गुऱ्हाळ सुरू झाले आहेत. यासाठी ट्रक, ट्रॅक्टर, बैलगाडीतून ऊसाची वाहतूक होत आहे. तर ट्रॅक्टरला डबल ट्रॉली जोडून क्षमतेपेक्षा जास्त ऊसाची वाहतूक होत असल्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. तसेच रस्त्यात नादुरुस्त उभ्या ट्रॉलीला धडकून अनेक अपघाताच्या घटना घडत आहेत. विशेष म्हणजे यात रस्त्याचे संथगतीने काम होत असल्याने ट्रॅफिक जाममुळे वाहतुकीस अडथळा होऊन किरकोळ अपघाताच्या घटना घडत आहेत. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन अपघाताला निमंत्रण देत असलेल्या बाबींचा तपास करून कार्यवाही करावी, अशी मागणी केली जात आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.